नमस्ते बाळांनो, आज मी ओल्या नारळाचं मस्त मोदक बनवणार आहे. त्यासाठी मी ओला नारळाचं साल काढून घेतलेले आहे. तर असं खिसून घेतलेलं आहे. आता हे असं एवढं दोन तुकडं राहिलं खिसती. मस्त असं खोबरं खिसून घेतलेलं आहे. 3 वाट्या खोबरं आहे ओलं, तर 1 वाटी साखर घेतली कारण नारळ गोड असतो. विलायची जायफळ पावडर थोडी घेतली, काजू बदाम थोडं, 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता हे खोबरं ह्यात टाकून घेऊया आपण. थोडंसं आपण गरम करून घेऊया, नंतर साखर टाकूया. 2 मिनटं आपण गरम करून घेतले. आता ही आपण साखर टाकू 1 वाटी. मस्त चिकटपणा आलेला आहे आता ह्याला. आता आपण एक इलायची टाकून घेऊया. इलायची पावडर टाकूया आपण. एक काजू बदाम पण टाकूया आणि थोडंसं चमच्याभर तूप टाकूया. 1 चमचा तूप टाकूया आपण. मस्त आता हलवून घेऊया. 1 मिनिट ठेवूया आपण अजून थोडे अशी. मस्त चिकटपणा आलेला आहे. आता आपण उतरून घेऊया. आपण साशाला थोडंसं तूप लावून घेऊया. बरसनं पण लावू शकतो आपण. आता भरून घेऊया ह्याच्यात. मस्त असं सगळं काढून घेऊया. छोटं मोठं आपल्या हिशेबाने काढायचं कसं पाहिजे तसं. छोट्या साशात भरून घेते. छोटं पण मोदक निघते ते चांगलं. छोटं पण मोदक असं छान होत्यात. मस्त ओल्या खोबऱ्याचं गोड मोदक तयार आहे साखर घालून केले.